दरम्यान राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीनिमित्त आज Kolhapur शहरातून शोभायात्रा आणि समता दिंडी काढण्यात आली. रिमझिम पावसातही ही शोभायात्रा आणि समता दिंडीला Kolhapur आतील शाहूप्रेमींनी भरभरून प्रतिसाद दिला. राजर्षी शाहू महाराजांचा आजचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यात आला. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त जिल्हा प्रशासन आणि समाज कल्याण विभागाच्या वतीनं आज समता दिंडी आणि शोभायात्रा काढण्यात आली. प्रारंभी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दसरा चौकातील राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याचं पूजन केलं आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर ही झेंडा दाखवून नामदार मुश्रीफ यांच्या हस्ते समता दिंडीचं उद्घाटन करण्यात आलं. या दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी मर्दानी खेळ, झांज, ढोल ताशा, लेझिम असे कलाप्रकार सादर केले. शिवाय N C C, N S S आणि स्काउट गाईडचे विद्यार्थी या दिंडीत सहभागी झाले होते. शाहू महाराजांच्या वेशभूषेतील मुलांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. जिल्हा समाज कल्याण कार्यालयामार्फत तयार करण्यात आलेल्या चित्ररथातून जिवंत देखावा सादर करण्यात आला. तसंच कुस्ती, फुटबॉलसह अन्य खेळांशी निगडीत वेशभूषा केलेल्या खेळाडूंनी या दिंडीत सहभाग घेतला. दसरा चौकातून सुरू झालेली समता दिंडी व्हीनस कॉर्नर, आईसाहेब महाराजांचा पुतळा मार्गे बिंदू चौकात आली. या ठिकाणी दिंडीचा समारोप झाला. दरम्यान बिंदू चौकात शाहिरी पोवाड्यातून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी आमदार जयंत आसगावकर, जयश्री जाधव, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह प्रशासकीय अधिकारी, विविध शाळांचे विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते.